मित्रांनो, मी Chetan konkar. पहिल्या व्हिडिओला मला तुमचा चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे मी तुम्हाला परत एक नवीन रेसिपी आणलेली आहे. आता आजची आपली रेसिपी असणार आहे सोयाबीन चिल्ली. सोयाबीन चिल्लीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहेत आणि कशी बनवायची हे आपण पाहूया. हे आपलं साहित्य आहे. तेल आपण ऑलरेडी गरम केलेलं आहे मंद आचेवरती. हे आपले सोयाबीन चंक्स आहेत, कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे, मैद्याचं पीठ आहे, हा आपला आगरी कोळी मसाला आहे, मीठ आहे आणि हा आपला फूड कलर. हा वापरला तर चालेल, नाही वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर, अद्रकची पेस्ट, विनेगर, मिरचीची पेस्ट, लसूणची पेस्ट, हा Chilli सॉस आहे, हा सोया सॉस आहे, हा टोमॅटो केचप आहे. हे 4 ते 5 कांदे आपण चौकोनी कापून घेतलेले आहेत. 3 शिमला मिरची चौकोनीमध्ये कापून घेतलेले आहेत आपण. या हे सोयाबीन चंक्स आपण थोडेसे पाण्यात उकडलेले आहेत, त्यातलं पाणी सोक करून पूर्ण काढलेलं आहे. हे ड्राय झालेले आहेत लाईटली. आपण आता परत हे सगळे पदार्थ, कॉर्नफ्लॉवर आणि हे पीठ, हा आगरी कोळी मसाला आपला, हे कॉर्नफ्लॉवरचं पीठ, थोडासा मैद्याचं पीठ आणि फूड कलर आपण थोडासा आपल्याला त्याला कलर टेक्स्चर येण्यासाठी फूड कलर घेतलेले आहेत. हे सगळं आपण मिक्स करणार आहोत आता चांगल्या पद्धतीने. हे सगळं आपलं जे टाकलं आपण ते पूर्ण कोटिंग द्यायचे त्याला चांगल्या प्रकारचे सोयाबीनला. हे बघा, आपण चांगली मस्त कोटिंग तयार झालेली आहे त्याला. आपल्या सोयाबीनची कोटिंग झालेली आहे, तेल पण छान आलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
हे बघा, बघू शकता तुम्ही आता मस्त क्रिस्पी झालेले आहेत सोयाबीन आपले, मस्त फ्राय झालेले आहेत, कुरकुरीत क्रिस्पी एकदम. आता आपण तेल घेत आहोत प्रथम. आता आपण सगळे साहित्य टाकणार आहोत. ही अद्रकची पेस्ट, लसणाची पेस्ट, ही आपली शिमला मिरची आणि कांदा. हे आपण थोडं थोडंसंच शिजवायचं आहे, पूर्ण जास्त नाही शिजवायचं आहे. कांदा आणि मिरची शिजवून घेतल्यानंतर आपल्याला हे मिरचीची पेस्ट टाकायची आहे. हा आपला सोया सॉस, हा आपला रेड चिली सॉस, हा आपला टोमॅटो केचप. हे आता आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. हे झाल्यानंतर आपलं हे विनेगर टाकायचं आहे थोडंसं. हे चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. हे आपले आता सोयाबीन, हे क्रिस्पी सोयाबीन आपले हे टाकायचे आहेत चांगले, परत मिक्स करून घ्यायचे ते पण. नंतर आपलं सर्वात इम्पॉर्टंट चिमटी मीठ, चिमटीभर मीठ टाकायचं आहे चवीनुसार. परत मिक्स करून घ्यायचं आहे छान.
आपली Chilli ही मस्त आता तयार झालेली आहे खाण्यासाठी. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याकडे जी आहे ती. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे, टेक्स्चर कलर किती छान आलेला आहे. ही आपली सोयाबीन चिल्ली खाण्यासाठी आपण मस्त रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, हा छान कलर आलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय.